Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच भन्नाट असा एपिसोड पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. पण त्याआधी तुम्हाला जर ही मालिका, ही सिरियल आवडत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर प्रेक्षकांनो, खरे सरांनी कमळीला सांगितलेलं असतं की तुला इथे ॲडमिशन आम्ही देऊ शकत नाही, इथल्या ॲडमिशनच्या सर्व काही सीट्स ज्या आहेत त्या फुल झालेल्या आहेत, त्यामुळे तुला आता इथून जावं लागणार आहे. तू दुसऱ्या कुठल्या तरी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतेस, पण माफ कर. इथे साधना मॅडमनी सुद्धा खरे सरांना समजावलेलं असतं किंवा कारण विचारलेलं असतं, पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की माझ्या हातामध्ये काहीच नाही, कारण रागिणीने त्यांना तशा इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात. आता साधना मॅडम कमळीला समजावत असतात, अगं Kamali तू काळजी करू नकोस ना, मिळेल तुला दुसरीकडे कुठेतरी ॲडमिशन, इथे नाही मिळालं तरी नक्कीच दुसरीकडे कुठेतरी मिळेल. तेवढ्यातच आता निंगी धावतच येते आणि अगं कमळे काय चाललंय अगं? तेव्हाच ती म्हणते तू कुठे होतीस? आणि Kamali रडत असते, काय झालंय तू रडतेस का? आणि तेव्हाच आता Kamali झालेला प्रिन्सिपलच्या केबिनमधील सर्व प्रस जो काही प्रकार आहे तो निंगीला सांगत असते. तेव्हाच आता निंगी रडायला सुरुवात करते. साधना मॅडम म्हणत असतात, हे बघा काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच कुठेतरी दुसरीकडे ॲडमिशन मिळेल मिळेल. तेव्हाच आता इथे जी काही अनिका आहे ती इथे आलेली असते. अनिका म्हणत असते, काय गे गावछाप मिळालं ना, ज्या पद्धतीने इथे तू आली होतीस तशीच तू आत्ता हे तुझं सगळा काही कचरा उचलायचा आणि इथून सुटायचं. आणि त्यासोबतच इथे तुला मी अगोदरच सांगितलं होतं की हे कॉलेज माझं आहे, या कॉलेजमध्ये माझंच राज्य आहे आणि ह्या कॉले कॉलेजमध्ये माझे सगळे रूल्स चालतात, त्यामुळे तुझी लायकीसुद्धा नाही आहे ह्या कॉलेजमध्ये इथे ॲडमिशन घ्यायची आणि शिकायची. मी तुला अगोदरच सांगितलं होतं. त्यासोबतच एवढं मोठं कॉलेज तुम्ही स्वप्नातसुद्धा पाहिलेलं नसेल. मग आता एक काम कर, या कॉलेजची आठवण राहण्यासाठी इथे तू काही फोटो काही सेल्फी काढू शकतेस, काढ, लुक ॲट मी, काढ, तुला जे काही फोटो काढायचे सेल्फी काढायचे ते काढू शकतेस आणि लगेचच्या लगेच इथून सुटायचं, कळलं? गावछाप माझी बराबरी करायला निघाली होतीस असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे आता रडून घ्या, काय रडायचं आहे ना तेवढं रडा. आणि तेवढ्यातच आता अनिका निंगीच्या डोळ्यावरचा चष्मा काढून घेते. निंगीच्या डोळ्यावरचा चष्मा काढल्यानंतर ती म्हणत असते, आता तुझी मैत्रीण रडते ना ते तर तुला दिसलंच पाहिजे ना, असं म्हणूनच ती चष्मा काढत असते आणि तिच्या मैत्रिणीकडे पास करते. तेवढ्यातच निंगी आता दुसरीकडून तो चष्मा घेत असते आणि म्हणत असते, प्लीज माझा चष्मा दे ना, माझा चष्मा दे ना. पण इथे मात्र अनिका तिचा चष्मा काही देत नसते. तेवढ्यातच आता Kamali मध्ये पडते आणि Kamali मध्ये पडल्याच्या नंतर आता लगेचच अनिकाचा हात धरते आणि तिच्या हातातला चष्मा घेते आणि तो निंगीच्या डोळ्यावरती लावत असते आणि म्हणत असते, एक मिनिट, असं अजिबातच माझ्या मैत्रिणीसोबत करायचं नाही. आणि तेव्हाच आता इथे अनिका कमळीला धक्का देते आणि म्हणत असते, माझी बराबरी करायची नाही, तू गावछाप आहेस आणि तुझी लायकीसुद्धा नाही आहे इथे माझ्यासमोर उभं राहण्याची. आणि काय म्हणत होतीस तू, ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दाखवेल. अगं इथे सगळं काही माझं राज्य चालतं, हे कॉलेज माझं आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघायचं असं म्हणूनच आता हा कचरा घेऊन निघून जा म्हटल्याच्या नंतर Kamali आणि निंगी इथे प्रचंड रडत असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजे काही राजेंचे बाबा आहेत ते त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात आणि खोलीमध्ये बसल्याच्या नंतर ते एकटेच असतात, चेअरवर बसलेले असतात आणि तेव्हाच तिथे कामिनी येत असते. कामिनी आल्याबरोबरच त्यांना थोडीशी भीती वाटत असते, ते घाबरलेले असतात कामिनीला पाहिल्याच्या नंतर, कारण ह्या सगळ्या अवस्थेला, त्यांची ही अवस्था जी आहे त्या सगळ्या अवस्थेला प्रेक्षकांनो इथे कामिनी जबाबदार असते. कामिनी आणि त्यासोबतच राजांचे बाबा हे दोघे सख्खे बहीण भाऊ आहेत आणि तरीसुद्धा कामिनी अशी का वागलेली असेल ह्या बाबांसोबत किंवा तिच्या दादासोबत, ह्या काही गोष्टी किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा तिने इथे केलेला असतो. खरं तर कामिनी मात्र खूपच उद्धट आणि अगदी स्वार्थी दाखवलेली आहे, पण तिची तिची काही कारणं आहेत, त्यामुळेच आता इथे तिने दादांची ही अवस्था केलेली आहे. ती आल्याच्यानंतर लगेचच आता म्हणत असते, काय रे म्हातारड्या, घाबरलास की काय मला पाहताच? आणि घाबरायलाच पाहिजे, मला नाही घाबरलं तर कसं चालेल? आणि तुला काय इथे फक्त आणि फक्त ह्या खुर्चीवर बसायचं आहे काय रे? जेव्हा मला अजूनसुद्धा तो दिवस इथे आठवत आहे. कामिनी आता इथे दादांची खुर्ची गरगर फिरवत असते आणि म्हणत असते, ए म्हाताऱ्या, ए म्हाताऱ्या, माझ्याकडे बघ. आणि काय अशी ही मान वाकडी करायची नाही, कळलं? अगोदरच वाकडी आहे आणि ती मोडून जाईल. आणि घाबरलास ना तू? तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मला हीच भीती आणि हाच थरकाप इथे पाहायचा आहे. कामिनीचं जरी नाव जरी काढलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही इथे भरपूर रा इथे माझ्याबद्दल तुम्हाला भीती दिसली पाहिजे तुमच्या डोळ्यामध्ये, आणि हेच कामिनीला इथे हवंय. अजूनसुद्धा तो दिवस मला आठवतोय असंच कामिनी म्हणत असते आणि तो कोणता दिवस आहे हे ती त्याला सांगत असते. अरे तुला तर प्रश्न पडला असेल ना, ही तर माझी बहीण आहे, माझ्या पाठीवर पाय देऊन आलेली माझी बहीण, आणि ही माझ्यासोबत असं का वागत आहे? मी हिच्यासाठी एवढं काही केलं, हिचा मी संसार बसवला, हिच्या नवऱ्याला किती काही करून दिलं, त्यासोबतच मी गावभर सांगत फिरायचो ही माझी बहीण आहे, या मी माझ्या बहिणीला एवढं सगळं काही केलेलं आहे. पण एक गोष्ट पण पण ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस, तुझ्यामुळेच झालेलं आहे हे सगळं. गेली अठरा वर्ष अठरा वर्ष माझा नवरा कोमात आहे आणि तुझ्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस. अरे माझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी, तुझ्या कंपनीसाठी अख्खं आयुष्य वेचलं, काय केलं नाही माझ्या नवऱ्याने?
अजूनसुद्धा मला ती रात्र आठवते. अरे रात्र कसली रे ती, काळं रात्र होती, काळं रात्र. अजूनसुद्धा मला आठवतंय तुला छोटासा अटॅक आला होता. अरे अटॅक कसला तो, तुला छोटासा अटॅक, तुला बरं नव्हतं. आणि माझा नवरा माझा नवरा माझ्या तो म्हणत होता मला माझ्या मेहुण्याचा जीव वाचवायचा आहे, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे लवकरच. आणि म्हणूनच त्याने ती गाडी काढली आणि त्याने गाडी काढल्याच्या नंतर तो आपल्या मेहुण्याचा जीव वाचवण्यासाठी भरधाव वेगाने तो गाडी चालवत होता आणि तेवढ्यातच तो ॲक्सिडेंट. अरे तो ॲक्सिडेंट, पण त्या ॲक्सिडेंटमध्ये तुला काहीच नाही रे झालं, तुला सदा ओरखडासुद्धा आला नाही आहे. पण माझ्या नवऱ्याला, माझा नवरा तुला नसेल रे ते आठवत, काहीच नसेल आठवत, पण गेली अठरा वर्ष, गेली अठरा वर्ष माझा नवरा कोमात आहे हे तरी तुला माहीत आहे का? अरे एका रात्रीत एका रात्रीत मी आणि माझी मुलगी रागिणी रस्त्यावर आलो, रस्त्यावर. पण तुला हे नसेल माहिती, तू तुझ्या भावाचं कर्तव्य पार पडलंस ना, तू मला आणि माझ्या मुलीला इथे घेऊन आलास. आणि इथे आल्याच्या नंतर मी पाहिलं माझा भाऊ अक्षरशः अक्षरशः कुबेर झाला होता, कुबेर. ही सगळी काही श्रीमंती मी पाहिली, ही सगळी श्रीमंती पाहून मी तेव्हाच ठरवलं हे सगळं हे सगळं ऐश्वर, ही सगळी संपत्ती, ही सगळी इस्टेट फक्त आणि फक्त माझ्या रागिणीचीच आहे आणि ही सगळी इस्टेट माझ्या रागिणीला मिळायलाच पाहिजे, असंच इथे आता कामिनी बोलत असते. अरे रे रे, तुला राग आला का? राग आला? चिडलास का तू? नाही नाही नाही, राग एवढ्यात येऊ द्यायचा नाही. अरे आणखी तर खूप काही भोगायचं आहे तुला, खूप काही सहन करायचं आहे तुला आणि तुझे खूप जास्त हाल करणार आहे ही कामिनी. अरे भाऊ कसला तू, भाऊ नाहीच आहेस. पण एक गोष्ट आठवते का तुला? आता हे सगळं ऐश्वर, ही सगळी संपत्ती माझ्या रागिणीला हवी होती, म्हणूनच मी तुला म्हटलं रागिणी आणि राजनचं लग्न लावून दे आणि माझी रागिणी ह्या तुझ्या मुलाची बायको तुझी सून करून घे. तेव्हाच माझ्या हट्टापायी आणि मी म्हटलं म्हणूनच तू हे लग्न लावायला तयारसुद्धा झालास. पण जेव्हाच तुला कळलं राजनचं एका मुलीवर प्रेम आहे आणि राजननी लग्नसुद्धा केलेलं आहे, त्याला एक छोटूशी मुलगी आहे, हे जेव्हाच तुला समजलं तेव्हाच तू अगदीच माझ्याकडे बारीक तोंड करून आलास आणि म्हणायला लागलास, अगं कामिनी, कामिनी मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि अगदीच बारीक आवाजात, अगदीच खूप काही तू सभ्य आहेस असाच, आणि म्हणालास त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि त्याने लग्न केलं आहे आणि त्याला एक छोटीशी मुलगीसुद्धा आहे, मग मला आता ते लग्न स्वीकारावंच लागणार आहे. तो एकुलता एक या घरचा मुलगा आहे आणि त्याला असं दुखवून मला चालणार नाही आणि मला आता काही जरी झालं तरीसुद्धा त्यानं केलेलं लग्न हे स्वीकारायचं आहे, असंच तू तेव्हा मला म्हणाला होतास.
पण ही सगळी काही सोन्याची खाण सोडून मी का जाऊ? मी का एवढी संपत्ती ऐश्वर्य सोडून जाऊ? मी का माझ्या रागिणीवर अत्याचार करू? आणि रागिणी ह्या घरची सून होणार होती, ह्या सगळ्या इस्टेटीची संपत्तीची मालकीण होणार होती आणि हे सगळं सोडून मी का कुठे जाऊ? अजिबातच नाही. मग मी तेव्हाच ठरवलं, म्हणूनच मी तुझ्या सुनेवर आणि त्या छोट्या मुलीवर, त्या बाळावर डाव टाकला. पण एवढंच नाही रे, एवढंच कसं बरं? एवढ्यावरच नव्हतं रे मला थांबायचं, कारण कारण या पूर्ण इस्टेटीच्या जे काही ताबा आहे किंवा ह्या घराच्या चाव्या, तिजोरीच्या चाव्या, ह्या सगळ्या काही तुझ्याकडंच तर होत्या ना. म्हणूनच मग मी ठरवलं पुन्हा दुसरा डाव टाकायचा. काय रे, घाबरलायस तू? नाही नाही नाही. तेव्हाच दादा तिच्याकडे अगदीच घाबरल्यासारखं बघत होते. त्यांना असं वाटत होतं त्यांनी अन्नपूर्णाला तर काही केलेलं नसेल ना. तेव्हाच ती म्हणत असते, बाबा बाबा घाबरू नकोस, मी असं काही नाही केलेलं. पण तू तेव्हा काय करायचं आहेस, गावभर मिरवायचं आहेस आणि सगळ्यांना सांगायचा ही माझी बहीण आहे, मी माझ्या बहिणीला खूप मदत केली, बहिणीचा संसार उभारण्यासाठी मी खूप मदत केली आणि हे सगळं काही सांगत तू गावभर मिरवायचं आहेस. अजूनसुद्धा मला ती गोष्ट आठवते आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण एक गोष्ट एक गोष्ट आता तुला सिंहासनावर बसून कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? राग येतोय माझा? राग नाही येऊ द्यायचा. आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण तुला एक गोष्ट सांगू, कामिनीचं कामच असं आहे बघ. वा शाब्बास कामिनी, का शाब्बास. कामिनीचं कामच म्हणजे एक घाव आणि वर्मावर डाव. हे सगळं काही आता कामिनी इथे दादांशी बोलत असते. दादांना मात्र बोलता येत नसतं, पण कामिनीचं सगळं काही सत्य इथे आता त्यांना समजलेलं असतं. पण काय रे दादा, तुला काय वाटतंय? तू घाबरलायस का? तुला असं वाटतंय का की तुझी बायको येईल आणि ह्या सगळ्या काही गोष्टी ऐकेल असं वाटतंय का तुला? आणि माझं सत्य सगळ्यांसमोर येईल असं वाटतंय का तुला? अजिबातच तसं होणार नाही. कामिनी आहे मी, कामिनी. तुझी बहीण जरी असली तरीसुद्धा कामिनीचा एकच डाव आणि वर्मावर घाव असाच इथे तिचा तो नेहमीचा डायलॉग इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता पुन्हा एकदा अगदीच खुनशी हसतच ते दादांना ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगत असते. खरंच बहीण आहे की कोण आहे हेच कळत नाही. फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी एवढं सगळं काही तिने घडून आणलंय. एवढ्या सगळ्या लोकांचे आयुष्य तिने उद्ध्वस्त केलेले आहेत. एका मुलीला तिच्या बापापासून वेगळं केलंय आणि त्यासोबतच इथे राजांच्या बाबांचं आयुष्य अशा पद्धतीने उद्ध्वस्त केलंय ह्या फक्त फक्त कामिनीनेच. इकडे आता पार्टीसाठी जाण्यासाठी अनिशा अनिका खूपच छान अशी तयार होत असते. मस्त तिने ब्ल्यू कलरचा ड्रेस वेअर केलेला असतो, तो सुद्धा निलेंथपर्यंतच असतो. तेवढ्यातच आता इथे रागिनी आलेली असते आणि रागिनी आल्यावर म्हणत असते, ए बेबी काय हे आटोपलं का तुझं आणि काय पसारा करून ठेवलायस? तेवढ्यातच अनिका म्हणते, मॉम प्लीज मला हेल्प कर ना गं, मला हे सूटच होतंय का नाही किंवा मी कशी दिसते गं. तेवढ्यातच रागिनी म्हणत असते, my little doll is very nice आणि सो क्यूट सो प्रिटी, तू खूपच सुंदर दिसत आहेस. आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो खरंच का, आपण सेम सेम आहोत ना. पण तेव्हा रागिनी म्हणते, अगं काय हे, पण किती लेट झालंय, चल चल पटकन चल लवकर. नयनताराला ना अजिबातच उशीर झालेला तिला आवडत नाही आणि आता तर तू तिच्या घरची सून होणार आहेस, चल बरं लवकर माय डॉल, असं म्हणूनच आता तिला मिठी मारत असते. तेवढ्यातच आता इथे जी काही अनिका आहे ती अनिका पुन्हा एकदा आरशासमोर जाऊन उभी राहते आणि आरशासमोर जाऊन उभी राहिल्याच्या नंतर पुन्हा एकदा स्वतःला कम्फर्टेबल वाटते की नाही हा प्रकार इथे ती करत असते. पण रागिनी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, तू खूपच सुंदर आणि कमाल दिसत आहेस, चल बरं लवकरच आपल्याला आता उशीर होत आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला रागिनी दादांसमोर चेअरवर बसलेली असते आणि चेअरवर बसून पुन्हा एकदा ती बोलत असते. ती म्हणत असते, खरं सांगायचं का, इथे आता विषय राहिला अन्नपूर्णाचा. अन्नपूर्णाचा ती तर एकच विषय सतत दिवसभर चालू असतं. सतरा वर्षापासून ती एकच गोष्ट घोकत आलेली आहे. खरंच बिंडोक आहे, माझी नात येणार आहे नात येणार आहे म्हणून दिवसभर त्या देवासमोर गाऱ्हाणं गात असते. पण तुमचं दोघांचं कसे माहिती आहे का, रबने बना दी जोडी, एकाला हलता येत नाही आणि एकाला डोकंच नाही. असंच आता इथे तुमचा विषय झालेला आहे. आणि तेव्हाच इथे आता दादांना खूपच जास्त वाईट वाटत असतं. पण एक गोष्ट लक्षात येते का, त्या दोघी मायलेकींचं एवढ्या वर्षांनी इथे येणं तेवढंच अशक्य आहे जेवढं अशक्य तुला स्वतःच्या पायावर उभं राहणं आहे. पण एक गोष्ट सांगू का दादा तुला, तुला जेवढं सगळं माहिती त्यातलं तुझ्या बायकोला आणि तुझ्या मुलाला काहीही माहिती नाही आहे आणि तुला तर सगळंच माहिती. पण एक गोष्ट मात्र खरी, त्यांना माहिती नाही तुला माहिती, पण त्याचा उपयोग काय, तू बोलू शकत नाहीस. पण एक गोष्ट सांगू का, जर काही दिवसांनी तू ह्या आजारपणातून बरा झालास, स्वतःच्या पायावर उभं राहिलास, तुला सगळं काही कळायला लागले, बोलता यायला लागले, अगदी पूर्वीसारखा झालायस, आणि जर तुला असं वाटलं की तू त्या दोघींना इथे बोलवून घेशील किंवा त्या दोघी जर आल्या तर मग मात्र मी काही कोणाला जिवंत सोडणार नाही, असंच इथे कामिनी बोलत असते. तेवढ्यातच आता इथे रागिनी आई आई म्हणूनच ओरडत असते आणि आता इथे कामिनी म्हणत असते, चल मला ना मस्त पार्टीसाठी जायचं आहे. पुन्हा एकदा रागिनी आवाज देते तेव्हाच ती म्हणत असते, अगं हो आले, जरा दादाची चौकशी करत होते. अरे म्हाताऱ्या, तू आजची रात्र निवांत एन्जॉय कर, काय ना मी आज पार्टीला चालले आणि बाय, असं म्हणूनच ती तिथून निघत असते. इकडे मात्र आता Kamali आणि निंगी कॉलेजच्या बाहेर आलेले असतात आणि पुन्हा एकदा ते एका ठिकाणी येऊन बसतात. एका ठिकाणी येऊन बसल्याच्या नंतर आता मात्र निंगी नेहमीप्रमाणेच ॲक्टिंग करत असते, म्हणत असते, काव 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 काव. अगं काय चाललंय निंगे? अगं हो गं, माझ्या पोटातले कावळे आता बाहेर येऊन ओरडायला लागलेत, काय करू मी, मला भूकच तेवढी लागली गं. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, हो खरंच ग, तू सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, चल बरं आपण इथे कुठे काही मिळतंय का बघूया, चल मी तुला खाऊ घालते. तेवढ्यातच आता इथे निंगी म्हणत असते, अगं असं काय करतेस, मी काय विचारते खाल्लं नाहीये, तू तरी सकाळपासून कुठे काय खाल्लंयस, तू सुद्धा कुठेही काही खाल्लं नाहीयेस आणि मग तुला जर खायचं नसेल तर मला सुद्धा नाही खायचं. तेव्हाच Kamali म्हणत असते, अगं मग ठीक आहे, हे बघ जर नाही खाल्लं तर आपल्याला हे सगळं शहर पालथं घालायचं आहे आणि त्यासाठी पोटात ताकद हवी की नाही. तेव्हा आता निंगी म्हणते, कमळे आपण गावाकडे घरी फोन करायचा का गं, काय करायचं आता, कसं जायचं आपण. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, नाही आपण कुठेही फोन करायचा नाही आहे आणि तू विसरलीस का आपण गावातून कुठल्या परिस्थितीतून आलो आणि त्यासोबतच आपले स्वप्न इथे पूर्ण करायला आपण आलोय की नाही. इकडे मात्र आता जी काही कामिनी आहे ती बाहेर येते. कामिनी बाहेर आल्याच्या नंतरच लगेच स्वतःची तारीफ करत असते. ती म्हणत असते, वाव मी कसली सुंदर दिसते, कमाल दिसते ना मी, सांग बरं. तेव्हाच बघ मी तुमच्यासारखा एवढा मेकअप केला नाही, फक्त आणि फक्त थोडासा पावडर आणि लिपस्टिक लावली तरीसुद्धा माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो आलाय, माझी साडीसुद्धा काय कमाल दिसते. आणि काय गं तुम्ही हा एवढा मेकअप करून ठेवलाय, एवढा मेकअप चेहऱ्याला थापलाय. तेव्हाच आता अनिका म्हणते, काय आमचा मेकअप जास्त झालाय का, पण ठीक आहे ठीक आहे काही हरकत नाही. तेवढ्यातच आता इथे कामिनी म्हणत असते, अगं हो हो नयनताराच्या पार्टीला जायचे, आता तू त्यांची सून होणार आहेस, मग कसं दिसायला हवं. आणि तेवढ्यातच आता कामिनी म्हणते, पण एक गोष्ट सांगू का तुला, तो काय आपला एक सेल्फी काढा ना मस्त, तो आपण कुठे अपलोड करतो. तेव्हाच आता इथे अनिका म्हणत असते, हो का नाही, आपण नक्कीच आता तो सेल्फी काढूयात. आणि तेवढ्यातच तिघी मस्त पोजमध्ये उभे राहतात आणि मस्त पोज देऊन उभे राहिल्याच्या नंतर,
अगं आई ते ओ टी डी असतं आणि तिथे अपलोड करायचं आहे का? अगं हो तेच ते जे काही असेल ते फोटो काढण्याशी मतलब ना, चला काढ बरं गं मस्त फोटो, असं म्हणूनच आता अनिका इथे फोटो काढायला घेत असते आणि मस्त सेल्फी यांनी तिघींनी काढलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला राधिकाने
ऋषीला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, अरे ऋषी काय हे, कुठे राहिलायस तू, किती उशीर झालाय, इथं आत्तापर्यंत मी आईंना तीन वेळा तरी खोटं बोलून झालेलं आहे, पण प्लीज ऋषी तू लवकर ये ना, काय करतोयस तू तिकडे एवढा उशिरापर्यंत. तेवढ्यातच आता ऋषी म्हणत असतो, हो मी लवकरच पोहोचतोय आणि तू काळजी करू नकोस, पण थोड्या वेळासाठी तू मॅनेज कर ना. आणि तेवढ्यातच साहेबा म्हणत असतो, ए बाबा फक्त परत यायचा आणि शोधायचा हाच दोन विषय आहे ना, यायचा आणि नाही यायचा, मग तू यायचा विषय कर ना, कशाला उगाचच आम्हाला इथे लोकांच्या घशाशी देतोयस. हे बघ आता पुन्हा राधिका फोन हातातून घेते आणि म्हणत असते, हे बघ तू जिला कोणाला शोधायला गेलायस ना, तेव्हा तो म्हणतो, वहिनी हां हां ज्या व्यक्तीला तू शोधायला गेलायस ना त्या व्यक्तीला तू नंतर सुद्धा शोधू शकतोस, पण आत्तापर्यंत आईनी मला तीन वेळा विचारून झालेला आहे, मी कसं तरी आत्तापर्यंत निभावून नेलेलं आहे, पण आता मी निभावू शकत नाही. तेवढ्यातच साहेबा हातातून फोन घेतो आणि म्हणतो, ए बाबा ऋषी प्लीज प्लीज तू लवकर ये. आणि तेवढ्यातच आता राधिका म्हणत असते, आता जर मला आईंनी परत विचारलं तर मी सरळ सरळ सांगणार आहे की साहेबालाच माहिती. आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, प्लीज ग घ्या ना जरा सांभाळून. तेवढ्यातच आता इथे राधिका एक सजेशन देत असते, ती म्हणत असते,
हे बघ, तू ज्या व्यक्तीला शोधतोयस ना त्या व्यक्तीच्या नजरेतून एकदा विचार कर, त्या व्यक्तीच्या मनात जाऊन एकदा विचार कर की ती व्यक्ती ह्या वेळेला नक्की कुठे असेल. तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि ती व्यक्तीसुद्धा सापडेल. तेव्हाच आता इथे जो ऋषी आहे तो म्हणत असतो, खरंच वहिनी thank you thank you thank you so much darling असं म्हणूनच आता इथे राधिका म्हणत असते, बास कर आता, नको उगाचच मस्का लावू, लवकर ये. तेवढ्यातच ऋषीचा फोन कट झालेला असतो. तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, वहिनीने दिलेली तर आयडिया मस्तच आहे, पण आता ह्या घडीला मात्र कुठे असेल ती? कॉलेज? मग मी कॉलेजमधून आलो तेव्हा ती परत कॉलेजमध्ये गेली असेल का? नाही नाही, आता मला पुन्हा एकदा कॉलेजमध्ये जाऊन शोधायला हवं. तेवढ्यातच इथे साहेबा म्हणत असतो, काय गरज होती तुम्हाला ऋषीला सजेशन द्यायची? आता जर मला मॅडमने विचारलं तर मी सरळ सरळ तुमचं नाव सांगणार आहे, कारण तुम्हीच तर इथे सजेशन दिलं आहे ना, असं म्हणूनच साहेबा निघून जातो आणि राधिका आता इथे अडकलेली असते. आता इकडे दोघी जणी रस्त्याने चालत असतात आणि चालत असताना त्यांच्या त्यांच्या बाजूनेच रिक्षा जात असते. रिक्षा त्या दोघींना बघूनच तिथे थांबलेली असते आणि तो रिक्षावाला आणि त्यासोबतच एक केटर्स असतो आणि ते म्हणत असतात, काय गं मुलींनो, काय झालं, जेवायला शोधताय, गावाकडून आलेला दिसतात, तुम्हाला काही कामाची गरज आहे का? माझ्याबरोबर चला, मला एक केटर केटर्सचं काम मिळालेलं आहे, तिथं मला दोन लेडीजची गरज आहे आणि तुम्ही जर आलात तर तुम्ही इथे तुमच्या पोटापाण्याची सोय लागू शकते आणि तुम्हाला कामसुद्धा मिळू शकतं. तेव्हाच त्या दोघी म्हणत असतात, नाही नाही आम्हाला कुठे नाही यायचं. तेवढ्यातच रिक्षावाला म्हणत असतो, घाबरू नका, घाबरण्याची काहीच गरज नाही, हे मुंबई शहर आहे आणि मुंबईमधली माणसंसुद्धा चांगली आहेत, तुमच्यासोबत कोणी काही चुकीचं करणार नाही, चला असं म्हणूनच आता दोघी थोडासा विचार करतात आणि विचार केल्याच्या नंतरच आता त्या केटर्सवाल्यासोबत निघून जात असतात रिक्षामध्ये बसून. पण प्रेक्षकांनो, इथे ऋषी मात्र त्यांना शोधत शोधत तिथपर्यंत पोहोचलेला असतो. यांची थोडक्यातच चुकामुक होते, पण आपल्या ऋषीला कुठे माहिती असतं की त्या दोघी त्याच्याच घरी जाणार आहेत. तर पाहत रहा Kamali.